नमस्कार मित्रांनो, बघा आता हे बाजरीचे कणस काढून टाकलेले इथं आणि आता उपनर येणार आहे याला आज. आता जवळपास दोन ते चार ते पाच दिवस लागले बाजरी काढायला. आणि हे असे कणसं असतात बघा बाजरीचे. आणि आता याचं नंतर उपनरातून म्हणून मग धान्य तयार होतं. आणि ह्या इथून हे काय शेवावर तर हे बाजरीचं पीक घेतलेलं आहे. अगदी जवळजवळ तीन महिने लागले ते पेरल्याच्या नंतर बाजरीचा आता पीक निघाला. आणि खूपच छान ही बाजरी आलेली आहे. ठीक आहे, असे मस्त कणसं आहेत अगदी छान असे बघा, तुम्हाला दिसत असतील आता कॅमेरामध्ये, अगदी एक नंबर कणसं आहेत. आणि आता उपनर येणार आहे थोड्या वेळात. तर आता हे कणसं काढून नंतर मग घरी घेऊन जायचे, नंतर थोडंसं वाळायचे आणि नंतर मग आपलं काय ते पुढचे पर्याय करायचा. गावाकडची माणसं या चॅनल्समध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि असेच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.